कोल्हापुरातील शिये परिसरामध्ये सध्या आपण आहोत आणि या कोल्हापुरातील याच भागामध्ये एका लहान मुलीचा, अल्पवयीन मुलीचा मृतदेह आढळल्याची घटना घडली होती. शेतवडीमध्ये तुम्ही बघू शकता, आजूबाजूला सगळीकडे ऊसाची शेती असल्यामुळे निर्मनुष्य असा हा परिसर आहे आणि याच ठिकाणी एक लहान मुलीचा मृतदेह आढळून आला होता आणि ही माहिती परिसरातील नागरिकांनी पोलिसांना दिल्यानंतर पोलिसांनी या ठिकाणी तपास यंत्रणा राबवली. फॉरेन्सिकचे जे काही टीम आली होती आणि त्यांनी या ठिकाणचे सॅम्पल्स गोळा केलेले आहेत. डॉग स्क्वॉड देखील या ठिकाणी आलं होतं आणि डॉग स्क्वॉडच्या मदतीनेच या ठिकाणचा तो पत्ता आहे तो पोलिसांना लागला होता आणि त्यानंतर त्या मुलीचा मृतदेह सापडून आला होता. जी काही या घटनेसंदर्भातील माहिती आहे ती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात.
काल 3च्या नंतर म्हणजे निदर्शन असलं की ही मुलगी नाही आहे, म्हणजे गायब आहे, बेपत्ता आहे. त्याचा तसा पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी रिपोर्ट दिला गायब आहे. त्याच्यानंतर शोधाशोध त्यांनी सगळ्यांनी पोलीस स्टेशनवाल्या सगळ्यांनी केली. त्याच्यानंतर आज सकाळी समजलं की असं असं या ठिकाणी मुलगी आहे. त्याच्यानंतर सगळी यंत्रणा इथं आली. त्यांनी काय म्हणजे त्यांची प्रोसेस सगळी केलेली आहे. याच्या व्यतिरिक्त म्हणजे आम्हालाही काही माहीत नाही अजून,
नेमकं मुलीबाबत काय घडलेलं आहे का? काय किती लोकांना ताब्यात घेतलंय?
काही सांगता येत नाही. तसं अजून काही पोलिसांचं त्यांचं चालू आहे, सगळी टीम आपली आलेली आहे, त्यांच्या पद्धतीने त्यांचं काम चालू आहे. काय असेल ते आपल्याला त्यांच्याकडूनच समजेल. आम्हालाही काय
प्रथमदर्शनी तुम्ही तिथे पाहिला, काय निदर्शनास आलं तिथं, कशी अवस्था होती त्या बॉडीची?
तिथं म्हणजे त्यांनी हे केलेलं म्हणजे पूर्ण त्या मुलीच्या ह्याच्यावर झाकलेलं, त्याच्यामुळे कुणालाच काही स्पष्ट दिसलं नाही असं. म्हणजे आम्ही पण पंच म्हणून होतो तिथं, पण काहीच दिसलं नाही तसं आम्हाला. काय असेल ते आता पोस्टमॉर्टमसाठी नेलेलं, त्याच्यानंतर तुम्हाला सगळ्यांना कळेल काय असेल ते. SP साहेब स्वतः सगळ्यांना सांगतील.
घटना कधी पण उघडकीस आली म्हणजे आज?
आज 10च्या नंतरच म्हणजे आम्हाला सगळ्यांना सांगण्यात फोनवरून असं असं इथं आहे, म्हणजे काल जी मुलगी तुमच्या इथं नव्हती ती आज म्हणजे आहे, तेच आहे का बघून खात्री पटवून आपले त्याच्यासाठी आम्ही सगळे इथं आलो.
दरम्यान या घटनेमध्ये नेमकं पोलिसांनी काय तपासणी केलेली आहे, फॉरेन्सिक टीमने कशा पद्धतीने पुरावे गोळा केलेले आहेत आणि कुणाला ताब्यात घेतलेलं आहे या संदर्भात देखील पोलीस अधीक्षकांनी आपल्याशी बातचीत करून माहिती दिलेली आहे. ते देखील काय सांगतायत बघूयात.
शिरोली MIDC हद्दीमधील हे घटनास्थळ आहे. शिरोली MIDC या हद्दीमध्ये जे आपण सध्या उभं आहोत हे रामनगर या ठिकाणी एक बिहारमधून साधारण 3 वर्षापूर्वी स्थलांतरित झालेलं कुटुंब राहतं. गुड्डू सिंग अग्रहरी असं त्या कुटुंब प्रमुखाचं नाव आहे. गुड्डू सिंग आणि त्यांची पत्नी हे शिरोली MIDCमध्ये दोघंही लेबर म्हणून काम करतात कंपनीमध्ये. आणि त्यांच्या मेहुणा हा त्यांच्या घरी असतो, म्हणजे त्याचे जे मुलं आहे त्यांचा मामा. तर काल सकाळी 8 वाजता दोघंही नवरा बायको हे त्यांच्या कंपनीमध्ये काम करण्यासाठी गेले, साधारण 7:30-8 वाजता सकाळी जेवण करून. आणि त्यांना 5 मुलं आहेत, जे गुड्डू सिंग आहेत त्यांना 3 मुली आणि 2 मुलं. तर संध्याकाळी त्यांची पत्नी 6:30 वाजता घरी आली आणि तिचे पती म्हणजे गुड्डू सिंग हे संध्याकाळी साधारण 8:20 ते 8:30 वाजता रात्री घरी आले. कंपनीत कामाला जाताना मुलीच्या मामाला मुलींकडे लक्ष ठेवण्यासाठी त्यांनी सांगितलेलं होतं आणि त्या मुली काही शाळेमध्ये वगैरे जात नाही, त्यांचे जे अपत्य आहेत 5. तर दुपारी साधारण 1:30च्या सुमारास या शिवानी, जी मुलगी काल मिसिंग झाली होती, तिला जेवण करून दिल्यानंतर ती मोबाईल खेळत होती त्या मामाचा दिलेला. त्यानंतर मामा झोपी गेला आणि साधारण 1:30 ते 2च्या दरम्यान ती घराबाहेर पडली. त्यानंतर तिचे आईवडील हे संध्याकाळी कंपनीतून परत आल्यानंतर आईने आणि वडिलांनी ती मुलगी कुठे गेली विचारलं मामाला, तर ती दुपारी गेली बाहेर असं त्यांनी त्यांना सांगितलं. त्यानंतर साधारण 8:30 ते 9:30च्या दरम्यान त्यांनी आसपास परिसरामध्ये शोध घेतला की सदर मुलगी कुठे खेळण्यासाठी गेली असेल नेहमीच्या ठिकाणी, परंतु त्या ठिकाणी देखील ती आढळली नाही. मग ते कुटुंबीय गुड्डू सिंग ज्या ठिकाणी राहतात त्यांच्या शेजारी निर्मला पाटील नावाच्या एक व्यक्ती आहे, त्यांनी पोलीस स्टेशनचे इन्चार्ज शिरोलीचे यांना मोबाईलवर फोन केला. साधारण 9:45च्या दरम्यान 10 वाजता सपोनी जे गिरी आहेत पोलीस स्टेशनचे ते त्या ठिकाणी आले. त्यांनी देखील ही माहिती घेतली दिवसभरातल्या घटनाक्रमाबद्दल आणि त्यांची तक्रार घेण्यासाठी गुड्डू सिंग यांची पोलीस स्टेशनला आपण 137 BNS म्हणजे जुना 363 IPC किडनॅपिंगचा गुन्हा दाखल केला रात्री 23:26. आणि त्यानंतर API गिरी त्यांची टीम आणि त्या मुलीचे वडील आणि तिचे नातेवाईक यांनी देखील या परिसरामध्ये तिचा शोध घेतला पहाटे 4 वाजेपर्यंत, परंतु त्यांना काही मुलीचा शोध लागला नाही. मग आज सकाळी परत 8 नंतर SDPO Karveer, त्याचबरोबर स्थानिक गुन्हे शाखेचं पथक आणि पोलीस स्टेशन असं यांनी परत शोध सुरू केला त्या मुलीचा. त्यानंतर मग डॉग स्क्वॉडची देखील मदत घेण्यात आली. डॉग स्क्वॉडला त्या मुलीच्या घरातील जे आर्टिकल्स आहेत, तिचे जे जुने वापरते फ्रॉक्स आहेत किंवा त्या इतर वस्तू आहेत, त्याचा वास दिल्यानंतर डॉगने घटनास्थळ दाखवलं. त्या ठिकाणी त्या मुलीचा मृतदेह मिळालेला आहे. त्यानंतर मृतदेह मिळाला साधारण 12:15च्या दरम्यान दुपारी. त्यानंतर मग फॉरेन्सिकची टीम बोलून त्या ठिकाणी जे सॅम्पल्स आहेत घटनास्थळावरचे ते कलेक्ट केलेले आहेत. त्यानंतर आता जे वडिलांना तिच्या जी डेड बॉडी ज्या ठिकाणी मिळाली त्या ठिकाणी देखील त्यांना नेण्यात आलेलं होतं आणि त्यांना सर्व परिस्थिती घटनास्थळ दाखवण्यात आलेलं आहे. आणि आता पुढील जे तिचं शवविच्छेदन आहे त्यासाठी त्या मृतदेह आहे तो CPRला आपण शिफ्ट केलेला आहे आणि त्या ठिकाणी SDPO उपस्थित आहेत. आता हा जो कालचा गुन्हा दाखल आहे त्यामध्ये आता ज्या शक्यता आहेत विविध या गुन्ह्याच्या क्राईम अगेन्स्ट चाइल्ड त्या सर्व शक्यता पडताळून फॉरेन्सिक टीमला सांगून तिचं शवविच्छेदन आता पोलीस करून घेत आहेत. त्याचबरोबर स्थानिक गुन्हे शाखेची टीम देखील संशयित जे आहेत, कारण या ठिकाणी दुपारी 1:45च्या दरम्यान सदर मुलगी एका अनोळखी इसमासोबत चालत येतानाच एक अंधुकसं फुटेज देखील प्राप्त झालेलं आहे.
बदलापूरची घटना ताजी असतानाच कोल्हापुरातील ही घटना आता चर्चेचा विषय बनू लागली आहे, कारण कोल्हापुरात तिन्ही पक्षांचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री असे तिन्ही नेते देखील आलेले आहेत आणि महायुतीच्या या कार्यक्रमाच्या दिवशीच ही घटना उघडकीस आल्यामुळे कोल्हापुरात ही घटना घडलेली, दुःखद घटना घडलेली आहे. मात्र ही घटना आता कशा पद्धतीने याला वळण लागतंय हेच पाहावं लागणार आहे. महासत्ता लाईव्हसाठी मी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.